पोरी संग काय? पोरी संग.
<laughs>
अयो बघ आहे का?
काय इशारा केला की आमच्या कॅमेरामॅननी? होय मम्मी, काय इशारा केला का?
हा बघ ना, डायरेक्ट बाळाचा इशारा केला.
हा काय रे बजा, कुठं सेटिंग लावली?
हा.
हा गेला बाबा, गेला कॅमेरामॅन आपला, गेला बाबा.
ए भाऊ बनव इकडे ये.
तवर ह्यानं शेंग्यावर दणका हाणलाय. हा शेंगा खायलाय.
शेंगा खातो शेंगा.
तू कसं पडला रे? कसं पडला तू? कसं पडला तू?
लागेल की बारक्या मेंदूला हे बाई लेकरू चांगलं सांभाळून आणलं.
कसं पडला तू? कुठं लागलं तुला? दाखव, दाखव लॉग मध्ये कुठं लागलं सोन्याला?
कुठं लागलं की बघू.
कुठं लागलं? डोक्याला लागलं होतं की लेकलू माझं कसं पडलं रे सोन्यात?
डोक्याला लागलं, डोक्याला लागलं की ग.
कशावर पडला काय? ए बोल, कशावर न पडलं? हा
झोका चांगला नाही ग,
होय
डोक्यावरनं पडले.
दे मामा बिमाचा का कळत नव्हतं.
झोका चांगला नाही. अगं नाही, बसला होता ते घसरगुंडीवरनं पडला ग.
हा
नाही, स्वयंपाक चालू आहे मम्मीचा.
सांभाळून आणायचा.
मला जायचंय नाईटला. आता आले मी, बाहेर गेलते गार्डनला. जायचंय नाईटला, जाते. गरम व्हायला लागलंय किती.
हाण हाण हाण.
Wow, good job, good job. काय खायला? Good job. शंभर गरम व्हायला.
आणि कम टाकत तरी कुकर लावायला येत नाही, कशाला लावते उगाच.
बारीक कर जरा गॅस, बारीक कर.
काय लागलं?
ते कुकर खराब आहे मम्मी, नाही तर तुला लावा येत नाही. लय पाणी टाकतो, गॅस सगळा घाण करून टाकतीस तू.
पाणी. अगं बाय, पाणी द्या काय लेकराला, पाणी दे लेकराला.
पाणी देऊ आहे तुला? काय
गॅस जरा बारीक कर.
बारीक करून आता काय होणार आहे का? उचूच गेला सगळं. बघा, गॅस लावला, सगळं गॅसवर सांडायला लागलंय. कुकर लावला डाळीचा. ऐ ग.
अगं त्याला दे की पाणी. त्यात त्यात
घाण आहे, घाण आहे.
नाही नाही, ती घाण आहे, चहा प्यायला जरी दरी ह्याच्यात पी पी
गाणं रे हाताने चहा प्यालाय त्या बारक्या.
पी पाणी. लय ह्याच्या बी नखरे असतात. मला ह्याच्यात नको, त्याच्यात द्या, त्याच्यात नको, ह्याच्यात द्या.
अक्का खाऊ नको. त्याची पोरगी करून घ्यायची का पहिली आत्याची?
तू घेते बे. तुझी एक आणि तिची एक.
इकडे इकडे सोन्या इकडे. काय लागलं बघू पायाला?
काय नाही, आता जाळ करते तर मग इकडं आमच्या इकडं.
वा, खूप छान चष्मा, वा खूप छान.
हाय गाईज, इथं लग्नाची जुळवाजुळवी चालू आहे.
हाय गाईज.
हा हिरो, ही त्याची आत्या,
हा हा लग्नाचा हिरो आहे. हा इकडे हिरो, इकडे दाखव. चष्मा घाल रे लवकर, चष्मा घाल घाल लवकर चष्मा.
ही त्याची आजी, ही त्याची पणजी.
हा बघा बघा लवकर बघा हिरो कसा आहे छान.
ह्या हिरोसाठी
कुणाची कुणाची पोरगी करायची, दिदी आत्याची का पजा आत्याची? कुणाची?
तुझी म्हणा.
दिदी आत्याचीच करायची का ह्याला पण?
हाय गाईज, हिरोनं सांगितलं दिदी आत्याची पोरगी करायची, पण दिदी आत्याचं अजून लग्न नाही झालं.
हा, पार्टी कवा करायचं बघा.
दिदी आत्याचं लग्न होस तर तो 10 वर्षाचं होईल, मग पोरगी कधी होईल का पोरग होतंय काय माहित.
काय गावलं
ए दिदी आत्याचीच पोरगी पाहिजे.
नाही पचाते.
हा कुणाची पोरगी पाहिजे? पजा आत्याची पाहिजे का? कुणाची पोरगी करून घ्यायची आहे?
कोणाची रे?
असं नाही रे सोन्या, असं ओढायचं नाही त्या. हा. लय आगाऊ पोरगी. माय काय पाय दुखायला लागले माझे लय.
लग्न जुळवाजुळवी चालू आहेत.
ए
लग्न नाही, लग्नाचा अजून विचार नाहीये माझा अजून दोन.
तरी तुमच्या लग्नासाठी नाही, ह्याच्या लग्नासाठी चालू आहे जुळवाजुळवी.
हो आणि म्हणताय दिदी आत्याची म्हणजे माझी पोरगी करायची म्हणे ह्याला.
आणि दिदी आत्याच अगोदर जमान आहे.
हो आधी दिदी आत्याची जमाना.
तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
पळत येशील म्हणा
काय नाही करून
दिदी आत्याचं
माझ्या माग.
पुरीची जात लगेच
कधी?
बरं पिल्या, त्या
उतरते रे.
तुमचं काय म्हणणं?
म्हणा पळत येशील माझ्या माग म्हणा पोरगी घेऊन.
मी करीन की लगीन या वर्षभरात करीन ना एवढे.
ह्या वर्षभरात का डायरेक्ट? बघा माझं लग्न ह्या वर्षभरात होणार आहे म्हण.
करून टाकायचं, कशाला बसायचं? मरल्यावरची पोरगी झालीच पाहिजे आमच्या पिल्याला त्या. आहे का नाही?
मग पोरग झालं तर काय करावं पिल्यानं? उड्या मारावं का?
हे नकट मरणाचा आगाव आहे.
पिल्याजवळ नाही नाही पिल्या
ही नकट तू आगाव आहे का नाही सोन्या? तू आगाव आहे नाही म्हणतोय बाबा, नुसतं आगावपणा करतोय.
नाही ग, गरीब आहे ग.